अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कार्तिक मासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आज कार्तिकी पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतो. हा दिवस आपण देवदिवाळी म्हणून साजरा करतो. प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यामध्ये जी पौर्णिमा तिथी असते ही पौर्णिमा तिथी दिवाळीचा उत्तरार्ध म्हणून साजरी केली जाते. या दिवशी साक्षात रूपी जे काही स्वर्गलोकी असणारे देवदैवत असतात हे पृथ्वी तलावरती येतात, गंगेमध्ये स्नान करतात आणि संपूर्ण पृथ्वी तलावरती भ्रमंती करतात. म्हणून हा दिवस देवदिवाळीचा देवदिवाळीचा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात दिवे लावण्याची प्रथा आहे. जशी आपण दिवाळी साजरी करतो त्याच पद्धतीने हा दिवस जो आहे हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून आज असणाऱ्या या कार्तिकी पौर्णिमेच्या काही ना काही सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कार्तिक पौर्णिमेला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, <clears throat> आज असणारी ही जी त्रिपुरारी पौर्णिमा आहे ही वर्षभरात येणाऱ्या बारा पौर्णिमांपैकी अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाची पौर्णिमा आहे. ही पौर्णिमा सर्वात शुभ मानली जाते, त्यामुळे या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा तुम्हाला शुभ फळ देणारा असतो. या दिवशी स्नानाला, दानाला, दीपदानाला, ब्राह्मण भोजनाला आणि ब्राह्मणाला दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या ज्या ज्या सेवा तुम्ही कराल, जे जे उपाय कराल हे सगळे प्रभावी असतात. यातीलच एक अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज पौर्णिमा तिथीपासून तुम्हाला फक्त ही एक वस्तू आपल्या सोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या सोबत तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमचं जे बिघडलेलं भाग्य आहे ना, हे भाग्य बदलून जाईल. तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल. बऱ्याच वेळा काय होतं, आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय, सगळं करतोय, पण नशिबाची साथ मिळत नाही, नशीब साथ देत नाही. त्यामुळे आयुष्यात काही प्रगतीच होत नाही. हातातोंडाशी आलेला घास निसटून जातोय, प्रत्येक कामात अपयश येतंय, घरात दरिद्रता वास करते, प्रत्येक गोष्टीत अडथळा येतोय. ह्या सगळ्या समस्या मिटवण्यासाठी, ह्या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी आज पौर्णिमा तिथीपासून ही एक वस्तू आपल्या जवळ, आपल्या सोबत ठेवायला सुरुवात करा. हा उपाय आज संध्याकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. आता यासाठी तुम्हाला ज्या वस्तू लागणार आहेत त्या मी सांगते. सगळ्यात पहिले देवघरात दिवा लावायचा आहे. आज खरं तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये, घरातील कानाकोपऱ्यांमध्ये दिवे वगैरे लावलेच असतील, तर <clears throat> मग दिवे वगैरे लावून घ्यायचे. त्यानंतर एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा. एक रुपयाचा घेतला, दोन रुपयाचा घेतला, पाच रुपयाचा घेतला तरीही चालेल. सिक्का असणं महत्त्वाचं आहे.
आणि त्या एक रुपयाच्या सिक्क्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे तुरटीचा खडा. तुरटी जी लक्ष्मीला सर्वाधिक प्रिय आहे, जी लक्ष्मीला खेचून आणते, लक्ष्मीला प्रसन्न करते, जी लक्ष्मीला स्थिर करते आणि घरात असणारी नकारात्मक शक्ती अवलक्ष्मी घराच्या बाहेर पाठवते, हीच तुरटी. एक तुरटीचा खडा, एक रुपयाचा सिक्का. देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीचा फोटो वगैरेही चालेल, त्याच्या समोर हा सिक्का ठेवायचा. सगळ्यात आधी त्या सिक्क्याच्या वरती हा तुरटीचा खडा ठेवायचा आणि तुरटीच्या खड्यावरती एक हिरवा वेलदोडा, ज्याला इलायची किंवा आपण वेलची असं म्हणतो, तर वेलचीचा हा एक दोडा ठेवून द्यायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये एक छोटी वाटी घ्यायची आणि त्या छोट्या वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची. आता सगळ्यात पहिले काय करायचं, आपली तीन बोटं त्या हळदीत म्हणजे या तीन बोटांमध्ये थोडी हळद उचलून घ्यायची. यानंतर आपल्याला त्या तुरटीच्या खड्यावर, ज्यावर आपण हिरवा वेलदोडा ठेवलेला आहे, त्या तुरटीवरती त्या वेलदोड्यासकट ही हळद अर्पण करायची. हळद अर्पण करत असताना माता लक्ष्मीचा जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे किंवा मी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा मंत्र म्हणायचा, हळद अर्पण करायची. असं तुम्हाला एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आणि एकवीस वेळा हळद अर्पण करायची. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा माता लक्ष्मीचा गायत्री मंत्र म्हणायचा. एकवीस वेळा हळद अर्पण करायची. यानंतर तो तुरटीचा खडा, हळद, एक रुपयाचा सिक्का आणि हिरवा वेलदोडा सगळ्या गोष्टी उचलायच्या. ह्या सर्व गोष्टी उचलायच्या, एखाद्या कागदामध्ये किंवा लाल पिवळ्या वगैरे हिरवा किंवा सफेद वस्त्र असेल त्यामध्ये ठेवायच्या. त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटी पोटली तयार करायची. आता ही जी तयार झालेली पोटली आहे, ही पोटली तुम्हाला आज पौर्णिमा तिथीला रात्रभर माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला किंवा माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायची आहे. ठीक आहे. रात्र संपली, आता उद्या पहाटे दोन वाजता ही पौर्णिमा समाप्त होते. दुसऱ्या दिवशी स्वच्छ सुंदर छान स्नान करायचं, अंघोळ, आणि मग त्याच्यानंतर देवघरात दिवाबत्ती वगैरे झाली, नित्यसेवा ज्या असतात त्या करून झाल्या की त्याच्यानंतर ती पोटली देवघरातून बाहेर काढायची. आता देवघरातून ही पोटली बाहेर काढायची आणि ही पोटली आपल्यासोबत आपल्याजवळ अखंड स्वरूपाने ठेवून द्यायची.
कमीत कमी पुढची जी पौर्णिमा आहे ही पौर्णिमा येईपर्यंत तरी तुम्हाला ही पोटली आपल्या जवळ ठेवायची. ऑफिसमध्ये जाताय बॅगेत ठेवा, बाहेर कामासाठी जाताय पर्समध्ये ठेवा, घरीच आहात तर तुमच्या तिजोरीत ठेवा. एका महिन्यात तुम्हाला या उपायाचा, या पोटलीचा किती लाभ होतो ते मला या व्हिडिओमध्ये नक्की सांगा. पैसा येत जाईल, कुठून का होईना पण घरात पैशांची आवक वाढत जाईल, घरामध्ये धनप्राप्ती होईल, कामातील अडथळे संकटे दूर होत जातील आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. बघा, तुरटी, रुपया आणि हळद, हिरवा वेलदोडा ह्या सगळ्याच गोष्टी लक्ष्मी स्वरूप, लक्ष्मीला प्रिय, लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या आहेत. जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकत्रित करून अभिमंत्रित करून लक्ष्मीच्या समोर ठेवून त्यानंतर जेव्हा ही पोटली स्वतःजवळ ठेवायला सुरुवात कराल, ही पोटली अभिमंत्रित होईल, जागृत होईल. यातून एक दिव्य शक्ती तुम्हाला नेहमी ऊर्जा देत राहील, सकारात्मकता या पोटलीतून येत राहील आणि तुमच्या आयुष्यामध्ये आणि भरभरून तुमची प्रगती होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. आज या पौर्णिमेपासून करायचा खास उपाय आहे, कारण आज दैवी तत्व खूप जागृत आहे. त्यामुळे जर आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.